नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मोकोका अंतर्गत अटकेत असलेल्या वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. आकाशच्या मालमत्तेचा डेटाच बाहेर काढलाय. नेमका हा डेटा कुणी काढलाय आणि संपत्तीवर कोण टाच आणणार, त्यावरचा हा विशेष रिपोर्ट. सरपंच हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणी आधीच मोकोका लागलेल्या वाल्मिक कराडच्या अडचणी वाढायला सुरुवात झाली आहे. SITने वाल्मिक कराडच्या संपत्तीवर टाच आणण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. त्यासाठी SITने न्यायालयात अर्जही केलाय. तर फक्त वाल्मिक कराडच्याच नाही तर त्याने ट्रान्सफर केलेल्या संपत्तीची चौकशी करण्याची मागणी सत्ताधारी आणि विरोधकांनी केली आहे. वाल्मिक कराडची संपत्ती त्याने ड्रायव्हर आणि दोन्ही पत्नीच्या नावे केल्याचा आरोप धसांनी केला होता. मात्र कराड आणि त्यांच्याशी संबंधित असलेली मालमत्ता किती आहे हे आपण या व्हिडिओमधून पाहूयात. आकाशच्या संपत्तीवर टाच. पिंपरी चिंचवड काळेवाडीत मंजिरी आणि वाल्मिकचा 4 BHK flat, किंमत 3.25 कोटी. वाकडमध्ये वाल्मिक आणि मंजिरीच्या नावे 2 BHK flat 1 कोटी. पुणे दुसरी पत्नी ज्योती जाधव आणि विष्णू चाटेच्या नावे आलिशान ऑफिस 35 कोटी. पुणे मगरमट्ट्यात ड्रायव्हरच्या नावे इमारतीचा मजला, अंदाजे किंमत 55 कोटी. हडपसर ज्योती जाधवच्या नावे 2 फ्लॅट, अंदाजे किंमत 3 कोटी. सिरमी पारगाव सुदाम नरोडेच्या नावे 50 एकर जमीन. शेंद्री बार्शी ज्योती जाधवच्या नावे 50 एकर जमीन. सिमरी पारगाव मनीषा नरोडेच्या नावे 10 ते 12 एकर जमीन. सिरमी पारगाव वॉचमॅन योगेश काकडेच्या नावे 15 ते 20 एकर जमीन. दिघोळ ज्योती जाधवच्या नावे 15 ते 20 एकर जमीन. बीड 50 एकर जमीन. बार्शी 45 एकर. सोनपेठ 50 एकर जमीन. कराडशी संबंधित महिलेच्या नावे लातूर टेंभुर्णी महामार्गावर 4.75 एकर जमीन. केज परळी आणि बीडमध्ये 1 ते 5 वाईन शॉप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सरपंच हत्या प्रकरणातील आरोपीची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिले आहेत. तर धसांनी कराडशी संबंधितच्या संपत्तीवरही टाच आणण्याची मागणी केली आहे. तर दुसरीकडे दमानी यांच्या दाव्यानुसार कराड आणि धनंजय मुंडे यांची कंपनीमध्ये भागीदारी असल्याचं म्हटलंय. त्यामुळे कराडची संपत्ती जप्त झाल्यास धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.